मंडळी, कोलेस्ट्रॉल, रक्तातील साखर, उच्च रक्तदाब, त्याचबरोबर तुमच्या शरीरामध्ये नाशवंत पदार्थ, टॉक्झिक घटक साठलेले असतील हे कमी करण्यासाठी, तुमचं वजन कमी करण्यासाठी, त्याचबरोबर तुमच्या शरीरामध्ये शारीरिक थकवा खूप मोठ्या प्रमाणामध्ये जर येत असेल तर हा घालवण्यासाठी अत्यंत साधा, सोपा, सगळ्यांना सगळे पदार्थ घरातील आहेत, सहज उपलब्ध होणारा हा उपाय आहे. हा उपाय केल्याने मी तुम्हाला सांगितलेले सगळे फायदे तुम्हाला होणार आहे. यासाठी तुम्हाला ज्या काही गोष्टी लागणार आहेत त्या व्हिडिओमध्ये सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक घटकाचं महत्त्व मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आपण पहिला पदार्थ बघतोय, हा पदार्थ आहे लसूण म्हणजेच गार्लिक. बघा, लसणामध्ये अशा अनेक प्रॉपर्टीज आहेत ज्या प्रॉपर्टीज तुमच्या शरीराला आवश्यक असतात. रोजच्या जेवणामधून आपण लसूण घेत असतोच, परंतु सेपरेट याचा आयुर्वेदिक घरगुती उपाय करताना तुम्ही जर घ्याल तर नक्कीच याचे फायदे तुमच्या शरीराला होतात. लसणामुळे तुमचा उच्च रक्तदाब कमी होतं, तुमचं रक्त शुद्ध होतं, पातळ होतं, त्यामुळे आणि त्यामुळे मंडळी हृदयासंबंधित आजार देखील दूर होतात. दुसरा पदार्थ आपल्याला लागणार आहे ते आहेत लवंग. याला इंग्लिशमध्ये क्लोव्ज असं म्हटलं जातं. बघा, आयुर्वेदामध्ये रोज एक लवंग चघळायला सांगितलेलं आहे, कारण लवंगेमध्ये सर्वात जास्त अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात आणि आपल्या तोंडामध्ये, जिभेमध्ये जर काही किटाणू, काही विषाणू जर जात असतील तर हे खत्म करण्याची, मारण्याची जी ताकद आहे या लवंगेमध्ये असते आणि म्हणून लवंग चघळायला सांगितलं जातं. लवंग चघळण्याने तुमच्या तोंडाची दुर्गंधी देखील दूर होते. त्याचबरोबर शारीरिक थकवा, पुरुषत्व टिकवण्यासाठी लवंग अत्यंत चांगली आहे. तिसरा पदार्थ आपण बघतोय हे आहे तमालपत्र, जे तुम्ही मसाल्याचा पदार्थ म्हणून तुमच्या स्वयंपाकामध्ये, मसाले भातामध्ये, मसाले भाताची चव खमंग येण्यासाठी वापरलं जातं, परंतु घरगुती आयुर्वेदिक उपायामध्ये जर तुम्ही हे वापरलं तर त्याचा अत्यंत चांगला फायदा तुमचा वजन कमी करण्यामध्ये होतो, शरीरातील घाण निघून काढण्यामध्ये होतो, त्याचबरोबर तुमचं वजन देखील कमी होतं. आता उपाय कसा करायचा आपण हे बघणार आहोत. लसणाची एक पाकळी मी घेतलेली आहे आणि त्याच्या मध्यभागी बरोबर लवंग त्याच्यामध्ये मी घातलेली आहे. अशा प्रकारे एका व्यक्तीसाठी मी चार लसूण घेणार आहेत आणि ह्या चार लवंगा मी घेणार आहे. बघा, उपाय अत्यंत साधा आहे, फक्त सर्वांनी केला पाहिजे. आयुर्वेदिक उपाय जे असतात ते उपाय करायला थोडा वेळ लागतो, जास्त सातत्य जर तुम्ही ठेवलं नाही तर त्याचा उपाय लागू होत नाही, परंतु आयुर्वेदिक उपाय सातत्यानं जास्त दिवस करावे लागतात तेव्हा त्याचा फरक पडतो. अशा प्रकारे मी हे लवंग आणि लसूण आता उकळत्या पाण्यामध्ये टाकलेलं आहे. आता संपूर्ण पाणी उकळून उकळी आल्यानंतर देखील पाच मिनिटं आपल्याला हे ठेवावं लागणार आहे. तेव्हा याच्यातले जे तत्व असतात, सत्व असतात, लसणामधील असतील, लवंगेमधले असतील, हे पाण्यामध्ये उतरणार आहेत आणि त्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होणार आहे.
आता अजून जो तिसरा पदार्थ मी तुम्हाला सांगितला होता ते तमालपत्र, हे देखील आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता बघा, लवंग आहे, तमालपत्र आहे, लसूण आहे, तिन्हींचे गुणधर्म एकत्रित येऊन जो काढा तयार होणार आहे हा काढा अत्यंत प्रभावी होतो आणि याच्यामुळे तुमचा मधुमेह, साखर तुमची नियंत्रित होते, त्याचबरोबर तुमचा उच्च रक्तदाब नियंत्रित होतो, तुमचं रक्त किंवा ब्लॉकेजेस असतील किंवा रक्त गोठत असेल, जाड असेल तर या अशा वेळेस रक्त पातळ होण्यासाठी अत्यंत उपयोगी आहे आणि सातत्याने जर याचा उपयोग केला तर वजन देखील तुमचं कमी होत असतं. अशा प्रकारे गाळणीच्या साहाय्याने तुम्ही गाळून हे घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा जे आपण लसूण आणि लवंग घेतलं होतं हे पुन्हा त्या ग्लासमध्ये टाकून द्यायचं आहे आणि हे लगेच प्यायचं नाही, लक्षात घ्या. तर साधारण तुम्हाला दोन तासापर्यंत हे मिश्रण असंच झाकून ठेवायचं आहे. याचं कारण असं की अजून त्याला मुरून द्यायचं आहे, लसूण आणि लवंगेचे त्याच्यामध्ये अजून गुणधर्म जाऊन द्यायचे आहेत आणि त्यानंतर हे पाणी परत थोडंसं कोमट करा, गार झालं असेल तर कोमट करा आणि हे पाणी तुम्ही सकाळी उपाशीपोटी घ्यायचं आहे. रात्री झोपताना घेतलं तरी याचा उपाय लागू होतो, परंतु सकाळी उपाशीपोटी अत्यंत बलशाली आहे. शारीरिक थकवा असेल, हा थकवा शंभर टक्के तुमचा निघून जाईल. त्याचबरोबर तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या मधुमेहामध्ये नक्कीच साखर तुमची कव्हर होणार आहे, तुमचं वजन देखील कमी होणार आहे आणि हृदयाचा त्रास असणाऱ्या लोकांनी नक्की हा उपाय करायला हरकत नाही, याचे कुठलेही साईड इफेक्ट नाहीत. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं